Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपले हे पूनुनुगुळू इतके मस्त कुरकुरीत झालेले आहेत. अगदी नवीन डिश आहे, करून बघा, सगळेजण अगदी आवडीने खातील. आपण हे जेवणामध्ये सुद्धा किंवा ब्रेकफास्टला म्हणा, नाश्त्याला म्हणा किंवा कोणी पाहुणे येणार असतील तर आपण ही अशी डिश बनवू शकतो. चला तर मग बघूया आपण हे कसे बनवायचे आहेत ते. आज आपण एक खूप छान रेसिपी बनवणार आहोत, पूनुनुगुळू. ही एक मस्त डिश आहे, सगळेजण अगदी आवडीने खातील, मुलांना तर खूपच आवडेल. त्याच्यासाठी मी 1 कप इडली डोसाचं बॅटर घेतलेलं आहे. आता ह्या बॅटरमध्ये आपण 2 टेबलस्पून कांदा बारीक चिरून घालायचा आहे. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या घालूया. थोडंसं अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, ते आपण बारीक चिरलेलं आहे. कोथिंबीर चांगली धुवून चिरून घेतलेली आहे. चवीप्रमाणे आपण मीठ घालूया. चवीप्रमाणे आपण मीठ घालूया आणि थोडी मिरी पावडर, थोडीशी आपण मिरी पावडर घातलेली आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. तेल गरम करायला ठेवलं आहे. अर्धा टेबलस्पून आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा टीस्पून आपण बारीक रवा घेतलेला आहे. हे मिक्स करूया. मिक्स केलेलं आहे. 5 मिनटं आपण झाकून ठेवूया. 5-7 मिनटं झालेली आहेत. तेल पण चांगलं गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण छोटे छोटे पकोडे घालूया, म्हणजे पूनुनुगुळू घालूया. आपण छोटे छोटे हे पूनुनुगुळू घातलेले आहे. आता छान अगदी हे असे क्रिस्पी असे तळून घेऊया. वरती थोडंसं त्याच्यावर तेल घालूया, म्हणजे छान ते क्रिस्पी होतील. आपले हे पूनुनुगुळू आता तळून तयार आहेत, हे काढून घेऊया. अशा प्रकारे आपण बाकीचे पण पूनुनुगुळू तळून घेऊया. आपले दुसरे सुद्धा हे पूनुनुगुळू आता तळून तयार आहेत, हे पण काढून घेऊया. आपले पूनुनुगुळू आता सर्व करण्यासाठी रेडी आहेत. इतके मस्त झालेले आहेत. हे आपण टोमॅटो सॉस बरोबर किंवा केचप बरोबर किंवा चटणी बरोबर सुद्धा आपण हे सर्व करू शकतो. इतके मस्त कुरकुरीत झालेले आहेत. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.